सर्वांच्याच घरात घरातील सर्व व्यक्तींच्या आवडीचा एक खास पाहुणा येतोय, मग या पाहुण्यासाठी काहीतरी विशेषही बनायला हवंच ना. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात साधी सोपी झटपट तयार होणारी व्हेज थाळी. यामध्ये आपण भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. मला खात्री आहे तुम्हाला आजची ही थाळी नक्कीच आवडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर बनवूयात झटपट सुकी मटकीची भाजी. त्याकरिता एक कढाई घेतली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकले. तेल हलकं गरम झालं की थोडीशी मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच अर्धा चमचा जिरे देखील टाकायचे आहेत. आता टाकूयात एक वाटी पातळ आकारामध्ये लांब लांब आकारामध्ये कट केलेला कांदा. भाग बदलला की प्रथा बदलते, त्याप्रमाणेच भरपूर भागांमध्ये कांदा लसूण नैवेद्याच्या थाळीत वापरत नाही, तर त्यांनी हे पदार्थ स्किप केले तरी देखील चालणार आहे. आमच्या भागामध्ये कांदा लसूण घातला जातो म्हणून मी देखील घातला आहे. सोबतच घालूयात अर्धा वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो लवकर मऊसूत परतला जावा याकरिता चवीनुसार मीठही टाकले. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून घेऊयात. तर बघा, टोमॅटो आपला व्यवस्थित मऊसूत परतला गेलाय. लगेच टाकूयात थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि जाडसर ठेचून घेतलेला लसूण. अगोदर सांगितल्याप्रमाणे कांदा आणि लसूण स्किप करू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट, एक चमचा धना पावडर आणि पाऊण चमचा लाल तिखट टाकले. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊयात, म्हणजे या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईल. आजची ही थाळी मी चार ते पाच व्यक्तींकरिता बनवतीये. त्याकरिता दोनशे पन्नास ग्रॅम मटकी घेतली. ही व्यवस्थित धुवून घेतलेली होती. आता ती यामध्ये टाकूयात आणि छान अशी परतवून घेऊयात. ही भाजी आपल्याला सुकीच बनवायची आहे, त्यामुळे मटकी शिजण्याकरिता जास्त काही पाण्याची गरज नाहीये. व्यवस्थित अशी मसाल्यांमध्ये परतली गेली की लगेचच अर्धा वाटी किंवा पाव वाटी पाणी टाकायचे, झाकण ठेवायचे आणि कमी गॅसवर मऊसूत शिजवून घ्यायची. काही वेळातच बघा आपली मटकी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. झाकण खोलूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर यातील एखादी मटकी तुम्ही दाबून बघू शकता, ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आपली ही भाजी व्यवस्थित अशी मऊसूत शिजली गेली आहे. गॅस बंद करूयात आणि साईडला ठेवून देऊयात. आता स्पेशल पाहुणे म्हटल्यानंतर स्पेशल भाजी व्हायलाच हवी, म्हणून आता आपण बनवणार आहोत काजू करी. त्यासाठी कढाईमध्ये एक ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलंय. आता यामध्ये टाकूयात अर्धा वाटी वजनी प्रमाणात साधारणतः सत्तर ग्रॅम तुकडा काजू, याऐवजी अख्खा काजूही वापरू शकता, आणि एक वाटी जाडसर कट करून घेतलेला कांदा. दोनही साहित्य अशा पद्धतीने पाण्यामध्ये उकळी येऊपर्यंत शिजवून घेतले. यामुळे आपले दोनही साहित्य छान असे सॉफ्ट झाले आहेत. आता हे आपण पाण्यातून निथळून काढून या मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. लगेचच मिक्सरला दळायचं नाहीये. दोनही साहित्य थंड झालं की नंतर याची पेस्ट बनवणार आहोत. तोपर्यंत कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूयात गरजेनुसार साधारणतः पन्नास ग्रॅम अख्खे काजू. काजू करीच्या भाजीमध्ये अख्खाच काजू वापरला जातो. आता हा आपल्याला हलकेसे डाग पडेपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा काही वेळातच आपला काजू व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. हलकेसे यावर डाग पडलेत, ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढाईमध्ये अजूनही काही तेल शिल्लक आहेत, त्यामुळे यामध्येच टाकूयात काही खडा मसाले. त्यामध्ये घेतलेत तीन लवंग, तीन काळी मिरी, अर्धा इंच दालचिनी, एक इलायची आणि दोन तमालपत्र. हे खडा मसाले आपल्याला हलक्या गरम तेलामध्येच परतवून घ्यायचे आहेत. जास्त तेल कडकडीत गरम नसावं, नाहीतर याचा सुगंध निघून जाईल. आता टाकूयात एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, यामुळे भाजीला ग्रेव्ही छान येते. तर बघा जरा वेळातच कांदा अशा पद्धतीने थोडासा सॉफ्ट झाला की लगेच टाकूयात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि सोबतच चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. हे पदार्थ मौसूद शिजण्याकरिता यावर झाकण ठेवते आणि दोन मिनिटे वाफ काढून घेते. दोन मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. तर बघा दोनही साहित्य छान असं मौसूद परतलं गेलंय. टोमॅटो तर पूर्णतः गाळ झालेला आहे. आता टाकूयात एक चमचा ठेचून घेतलेला आलं आणि लसूण पेस्ट, सोबतच काही सुके मसाले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल तिखट. सोबतच टाकणारे पाऊण चमचा किचन किंग मसाला, यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. पुन्हा एकदा सुके मसाले परतवून घेऊयात, ज्यामुळे यातील कच्चेपणा दूर होईल. मसाले व्यवस्थित शिजले गेले की भाजीला तरीही छान येते, त्यामुळे यामध्ये पाव कप पाणी टाकायचे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा शिजवून घ्यायचे, जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर बघा मसाले व्यवस्थित परतले गेल्यानंतर इकडे आपली काजू आणि कांद्याची पेस्ट देखील तयार झाली आहे, ती यामध्ये टाकूयात. आणि पुन्हा एकदा ही पेस्ट आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत आपल्या या ग्रेव्हीला हलकसा तेल सुटत नाही तोपर्यंत. तर बघा काही वेळातच आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतलं गेलंय. आता मी मिक्सरच्या भांड्यातच साधारणतः एक ग्लास पाणी टाकलं होतं, ते आता या कढाईमध्ये टाकूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर काजू करीला हलकीशी दाटसरच ग्रेव्ही असते, त्या अंदाजानेच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीची मी ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आता टाकूयात मगाशी परतवून घेतलेले किंवा तळून घेतलेले काजू. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एकदम कमी गॅसवर साधारणतः तीन ते चार मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. तर बघा तीन ते चार मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघते. आपली चमचमीत ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल काजू करी तयार झाली आहे. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि सोबतच फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम नसल्यास दुधावरील मलाई थोडीशी फेटून देखील टाकू शकता. अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल आपली काजू करी तयार आहे. ही देखील जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. पटकन बनवायला घेऊयात नारळी भात. त्याकरिता एक वाटी ओला नारळ पातळ आकारामध्ये कट करून घेतलंय, ते एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. सोबतच पाव कप पाणी देखील टाकलंय. आता याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नारळी भात बनवण्याकरिता एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही जो कोणता पुलाव बनवण्याकरिता तांदूळ वापरत असाल तो या ठिकाणी वापरू शकता. हा मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय, जेणेकरून यावरील संपूर्ण डस्ट निघून जाईल. आता हा मी पंधरा मिनिटांकरिता तांदूळ बुडल इतपत पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत पुढील तयारी करून घेते. गॅसवर एक कुकर ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलंय. तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता, पण तुपामुळे नारळी भाताला टेस्ट जास्त छान येते. आता यामध्ये टाकूयात सात ते आठ एकदम पातळ आकारामध्ये ओल्या नारळाचे काप, थोडेसे काजू, दोन इलायची, एक इंच दालचिनी आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे. संपूर्ण साहित्य तुपामध्ये खमंग असं परतवून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या नारळी भाताला टेस्ट आणखी जास्त छान येते. हा नारळी भात मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहे, त्यामुळे वेळ फार कमी लागतो. या ठिकाणी माझा कॅमेरा स्टॉप झालेला असल्यामुळे पुढील शूटिंग झाली नाही. तर संपूर्ण साहित्य परतलं गेल्यानंतर लगेचच मी तांदूळ जो आपण भिजत ठेवला होता तो निथळून यामध्ये घातलाय. आता हा देखील हलकासा या तुपामध्ये परतवून घेणार आहोत, ज्यामुळे तांदळावर एक तुपाची लेअर तयार होते आणि ज्यामुळे आपला नारळी भात छान असा मोकळा सुटसुटीत तयार होईल. तांदूळ परतवून झाला लगेचच मिक्सरमधून दळून घेतलेलं ओलं नारळही टाकूयात, म्हणजेच ही ओल्या नारळाची पेस्ट टाकूयात. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य परतवून घेऊयात. तर बघा, आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित पुन्हा एकदा छान असं परतलं गेलेलं आहे. यातील संपूर्ण ओलसरपणा दूर झालाय. आता टाकूयात बारीक किसून घेतलेला गूळ. तर जेवढा आपण तांदूळ घेतलेला होता त्याच प्रमाणामध्ये किंवा त्याच वाटीने हा गूळ देखील मोजून घेतलाय. एकच वाटी गूळ वापरलाय. गुळाऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हा भात शिजण्याकरिता पाणी टाकूयात. तर ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी साधंच पाणी घातलंय. हे पाणी पांढरं दिसत आहे कारण मी हे पाणी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं भिसळून घेतलं होतं. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ओलं नारळ दळून घेतलं होतं त्यामुळे याला पांढरट रंग आला होता. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य मिक्स करून घेतलं. लगेचच कुकरला झाकण लावूयात आणि साधारणतः मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. नारळी भात होतोय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूयात, ती म्हणजे शेपूच्या वड्या. हो, यापूर्वी तुम्ही कोथिंबीर वडी खाल्ली असेल, कोबी वडी खाल्ली असेल, पण यानंतर आता तुम्ही या पद्धतीची शेपू वडी देखील नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम चवीची तयार होते. भरपूर जणांना शेपूची भाजी आवडत नाही तर त्यांनी अशा पद्धतीची ही वडी नक्की ट्राय करावी. त्याकरता अर्धी जुडी शेपूची भाजी छान अशी निवडून स्वच्छ धुवून घेतली होती, ती मी बारीक चिरून घेतली आहे. आता एक मोठ्या आकाराचा बाउल घ्यायचा आहे. यामध्ये टाकूयात एक वाटी ज्वारीचं पीठ. याला छान बाइंडिंग येण्याकरिता फक्त पाव वाटी किंवा अर्धा वाटी गव्हाचं पीठ, आणि अर्धाच वाटी बेसन पीठ. यामुळे ही शेपू वडी छान अशी खमंग खुसखुशीत तयार होईल. सोबतच आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट, चवीनुसार मीठही घेतलंय. सोबतच टाकूयात पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेही टाकलेत. आता ही चिरून घेतलेली शेपूची भाजीही टाकूयात. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीला पाणी न टाकताच कोरडंच हे साहित्य मिक्स करून घेऊ, कारण शेपूची भाजी थोडीशी ओलसर आहे, तर यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि एकदम घट्टसर असं कणिक भिजवून घ्यायचंय. भरपूर जणांच्या घरामध्ये शेपूची भाजी हवी तेवढी चवीने किंवा आवडीने खाल्ली जात नाही, तर त्यांनी अशा पद्धतीच्या वड्या नक्की ट्राय कराव्या, कारण शेपूची भाजी खूपच पौष्टिक असते. यामुळे शरीरातील लोहाचं प्रमाण झपाट्याने वाढतं. तर बघा, या पद्धतीने घट्टसर मी हा गोळा मळून घेतलाय. आता याचे आपण छोटे छोटेसे गोळे तयार करून घेऊयात, साधारणतः तीन, आणि हे अशा पद्धतीने लांब आकारामध्ये वळून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला गोल आकाराची ही शेपू वडी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या आकाराची ही वडी बनवायची असेल त्या आकाराचे तुम्ही हे गोळे बनवून घेऊ शकता. बरेच जण ही ताटामध्ये देखील थापून घेऊ शकता, ज्यामुळे चौकोनी आकाराची शेपू वडी तयार होईल. तर तीन अशा वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. या आपण वाफवून घेणार आहोत. त्याकरिता एका चाळणीमध्ये ठेवूयात. चाळणीला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून आपल्या या वड्या चाळणीला चिकटणार नाही. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. लगेच हे आपण वाफवून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये एक ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळण ठेवली, झाकण ठेवूयात आणि फुल गॅसवर साधारणतः पाच ते सात मिनिटे वाफवून घेऊयात. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघते. यामध्ये एखादा चाकू खोचून बघायचा. चाकूला अजिबात मिश्रण चिकटलं नाही तर समजायचे आपल्या या वड्या वाफवल्या गेल्या आहेत. तयार झालेल्या वड्या तुम्ही अशाच फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर पंधरा दिवसापर्यंत टिकू शकतात. हव्या तेव्हा परतवून किंवा गरम करून खाऊ शकता. अशाच जरी खाल्ल्या तर खूपच चविष्ट लागतात. आता याचे आपण छोटे छोटेसे पीसेस कट करून घेऊयात, जेणेकरून या वड्या खमंग परतवायला सोपं पडेल. आपल्या वड्या कट करून झाल्यात लगेचच या खमंग अशा तळून घेणारे, हलक्याशा शॅलो फ्राय करणारे, त्यामुळे तव्यावरच एक चमचा तेल टाकलं, यावरती या वड्या टाकूयात आणि खमंग अशा एकदम कमी गॅसवर परतवून घेऊयात. तर बघा, या वड्यांना हलकासा असा चॉकलेटी रंग आला की लगेचच वड्या आता गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. आता बनवूयात आपण स्टफ पराठा. हा मी कोथिंबीरीचा बनवणार आहे. त्याकरिता नेहमीप्रमाणेच गव्हाचं कणिक भिजवून घेतलं, सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे साजूक तूप आणि थोडंसं कोरडं पीठ घेतलं. कणकेचा छोटासा मोठ्या चपातीचा मापाचा उंडा घेतलाय. हा कोरड्या पिठामध्ये घोळून नंतर रेग्युलरच्या पद्धतीनेच याची चपाती लाटून घेतली. अगदी छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. यावर थोडंसं साजूक तूप टाकायचे, हे व्यवस्थित पसरवून द्यायचे आणि आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
हा पराठा मी चौकोनी आकाराचा करणार आहे, त्यामुळे याची चौकोनी घडी करून घेणार आहे व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. या घड्यांना हवं तर तुम्ही पुन्हा एकदा थोडंसं तूप देखील लावून घेऊ शकता, ज्यामुळे प पराठा कधी कधी छान असा टम्म देखील फुलतो. आपला उंडा तयार झालाय. पुन्हा एकदा आता हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याकरिता हा मी थोड्या सुक्या कोरड्या पिठामध्ये घोळून घेतलाय आणि याच अशाच पद्धतीच्या चौकोनी आकारामध्ये लाटून घेते. यावेळेला मात्र आपल्याला हा पराठा हलकासा जाडच ठेवायचा आहे. पराठा लाटून झाला लगेचच भाजूनही घेऊयात. सेम पॅनवर अर्धा चमचा तूप टाकलंय. तूप हलकंसं पसरवून दिलं, नंतर हा पराठा टाकला. वरच्या साईडने देखील थोडंसं तूप लावून घेऊयात. आवडत नसल्यास तुम्ही तेलही वापरू शकता. पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊयात. हा आपला लेअर पराठा असल्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, कारण आतील लेअर देखील व्यवस्थित अशा भाजल्या जायला हव्यात. तर बघा दोनही साईडने छान असा खमंग हा पराठा मी भाजून घेते. तर बघा हलकासा हा फुलला गेलेला आहे. किती छान असा खमंग दोनही साईडने भाजला गेलाय. एकदम छान असा साधा सोपाच परंतु एकदम वेगळ्या चवीचा खमंग कोथिंबीरीचा पराठा या मात्र या ठिकाणी तयार झालाय, जो आपल्या काजूच्या भाजीसोबत खूपच चविष्ट लागेल. इकडे आपला ओला नारळी भात देखील तयार झालाय. यावर थोडंसं मी केशरी रंग टाकलाय, ज्यामुळे हा भात आणखी जास्त छान दिसेल. हलकासा मिक्स करून घेऊयात. आता यातील एखादा भाताचा शीतही दाबून दाखवते. बघा मौसूत आपला भात शिजला गेलाय. आपली छान अशी सात्विक परिपूर्ण अशी थाळी तयार झाली आहे. लगेचच गरमागरम सर्व करायला घेऊया. या थाळीमध्ये सर्व केलेल्या पेढ्यांची रेसिपी मी अगोदरच तुमच्यासोबत रक्षाबंधन विशेष शेअर केली आहे. जर ती रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथून तुम्ही नक्की बघा. तुम्ही याची थाळी गणपती बाप्पांनाच नाही तर घरी आलेल्या पाहुण्यांना छोट्या मोठ्या फंक्शनला देखील नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.